बातमी आहे नारायणगाव येथून. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नारायणगाव वारुळवाडी ते सावरगाव चिंचोली या राज्य महामार्गावर वारुळवाडी ग्रामपंचायतच्या समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्येच अनधिकृतपणे भिंत बांधून अतिक्रमण करण्यात आले आहे. हे अतिक्रमण ग्रामोन्नती मंडळाने केले असल्याचा आरोप सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष रमेश शिंदे आणि भाऊ वारुळे यांनी केला आहे. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे व अनधिकृतपणे केलेले बांधकाम तात्काळ थांबवून अतिक्रमण हटवावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता डी पी रायकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामोन्नती मंडळाला नोटीस बजावली असल्याचे सांगितले आहे. या संदर्भात काय नोटीस दिली आहे ते पाहूया. उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, जुन्नर यांचे कार्यालय. प्रति अध्यक्ष, ग्रामोन्नती मंडळ, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विषय: खोडद नारायणगाव वारुळवाडी रस्ता प्रजिमा अठ्ठेचाळीस किलोमीटर नऊ ऑब्लिक पाचशे ते नऊ ऑब्लिक आठशे मध्ये अतिक्रमण केलेबाबत. उपरोक्त विषयान्वये या कार्यालयाचे अखत्यारीत असलेला खोडद नारायणगाव वारुळवाडी रस्ता हा रस्ते विकास योजना सन दोन हजार एक दोन हजार एकवीस नुसार प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस दर्जाचा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मानकानुसार रस्त्याची शासकीय हद्द रस्त्याच्या मध्यापासून बारा पॉईंट पन्नास मीटर एवढे आहे. आपले मार्फत सदरील रस्त्याचे साखळी क्रमांक नऊ ऑब्लिक पाचशे ते नऊ ऑब्लिक आठशे दरम्यान सद्यस्थितीत रस्त्याच्या मध्यापासून चार पॉईंट ऐंशी मीटर अंतरावर संरक्षण भिंतीचे बांधकाम प्रगतीत आहे. सदरील ठिकाणी शाळा तसेच कॉलेज तसेच मार्केट यांना जोडणारा महत्त्वाचा सदरील रस्त्याचा भाग आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ आहे. आपण चालू केलेल्या भिंतीच्या कामामुळे रस्त्याची रुंदी कमी होत आहे. भविष्यात रस्ता रुंदीकरणासाठी गटर, विद्युत वाहिनी, टेलिफोन केबल, जलवाहिन्या इत्यादीसाठी जागा उपलब्ध असणे गरजेचे आहे. तसेच शाळेचे विद्यार्थी यांना येण्या जाण्यासाठी फुटपाथचे बांधकामासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने अपघात होण्याच्या प्रमाणात वाढ होणार आहे. आपण करत असलेले बांधकाम हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नियमानुसार अतिक्रमण ठरत आहे. तरी सदरचे बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे व केलेले बांधकाम त्वरित काढण्यात यावे, अन्यथा या कार्यालयामार्फत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, जुन्नर.